तुम्ही येड्यागत कर नका. त्या आंब्याचा मम्मीनं रस केलाय रस.
नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. काय विषय माहिती आहे का, लोक काय काय वैतागत पण असतील की हे सारखंच काय ना काय दाखवत आहे. मित्रांनो, ब्लॉगिंग हा विषय म्हणजे असा आहे की तुमच्या दैनंदिन जीवनात जे काय आहे ते दाखवणे. ब्लॉगिंगमध्ये हेच येतं. आणि कॉमेडी असेल तर मग त्यात काहीतरी सस्पेन्स, कॉन्टॅक्ट, हसवण्यासाठी काहीतरी प्रयत्न केला जातो. तर हे आहे आपलं चॅनल ब्लॉगिंगचं. पण काही लोक बोर होत आहेत, पण ज्यांना आवडतं ते नक्की बघतात बरं का. पण ज्यांना आवडत नाहीत ते काहीतरी बोलून जातात कमेंटमध्ये. देऊन द्या, आम्हाला बी सवय झालेली आहे. ज्यांना आपले व्हिडिओ आवडतात ते बघतात, त्याचा विशेष नाही. काल सुट्टी घेतली होती, आज मिस्त्री आलेत. हे आता बघा इथपर्यंत नेले बघा, म्हणजे बघा हे कल्ला भाग बघा, हे कंप्लीट झाला. आता आता कंप्लीट झाला. आता वाजलेत अकरा, अकराच्या आत सॉरी साडे अकरा का काय झालेत, एवढ्यात हे कंप्लीट झाले. आज पन्नास टक्के होईल वाटतंय. पावसाचा टेन्शन, साईटनं आमच्या टेंभुर्णीच्या साईटनं भरपूर पाऊस चालू आहे. अजून टेंभुर्णीत काय आलेला नाही आहे. आणि रात्री थोडं शिपडायला लागलं, शिपडून गेलं, म्हणलं आला तर बघू आता किती राहतंय. आणि आज लेबर पण कमी आला, आठ होतं, आज पाचच आल्यात. तिघंजण गेले दुसऱ्या कामावर, त्यांनी दुसरं काम त्यांना बघावं लागतं ना पोटा पाण्यात. ही संपल्यावर पुढं काय आहे? मी म्हणलं अडचण येतात, ते म्हणले दुसरीकडे काम धरलं एक नवीन. बरोबर असू द्या म्हणलं, ही तर कंप्लीट करा. आता पाच जण आहेत म्हणल्यावर. तर चला आता आज आहे वटपौर्णिमा, घरी चाललोय. पण फोन आला की गजरं घेऊन या. परीचा फोन आला, पप्पा पप्पा गजरं घेऊन या. तर चला चाललोय आताच. मग हौद बी भरला, हौद बी रिकामा होता. हौद कशासाठी भरतोय मी का तर इथं बरीचशी जनावरं येतात आपल्याकडे. इथं आसपास चारा बिरा आले की हौदावर येतात पाणी प्यायला. त्यासाठी मी आवर्जून हौद रिकामा कसलाच ठेवत नाही. मुख्य जनावराला तेवढंच पाणी प्यायला होतंय आणि आपल्या बांधकामाला तर होतंयच होतंय. तर चला आता आपण गजर घेऊन जाऊया परीसाठी. गजरं बघाय गेलो मित्रांनो, बेंबळे चौकापासून ते अकलूज चौकापर्यंत गेलो. अय दादा कोणक्या नाडा बांधा दी, गजरच भेटलं नाहीत, सगळे गजरं संपलेत. गुलछडीचा आणू का म्हणलं तर नग आव
मला गुलछडी म्हणत.
आ I I नाडा बांधा दादा कोंडके, नाडा बांधा. परी काय झालं तुझं?
बघा हे कसं वाटतंय. रात्री मम्मीनं बांगड्या ठेवत्या. मम्मीनं रात्री झोपताना मेहंदी काढताना आईनं ठेवल्या बांगड्या.
चावी देऊ. काय झालं तुझ्या बांगड्याचा विषय काय?
काय माहित काय झालं मला माहित. ए, सायकल परत जागच्या जागेवर ठेव.
हा हो का, चिवचा कालवा बघा नुसता पप्पा पप्पा बांगड्या मुद्दाम धावती, मुद्दाम परेल नाही म्हणून. त्या का परी तुझ्या बांगड्या काय झाल्या?
मी तिथं रात्री कुठे गेलं माहित नाही.
कुठून त्या आव
बाप्पा मी पैसे तुझ्या आईला.
चिव चिव बोलून दे ना दीदीला, परीला काय बोलते कर.
जार घ्यायचंय का?
आज पाच जणच आहे ते, पाच जण आहे म्हणल्यावर घ्यावं लागेल की काय करायचं ठेवून इथं?
मग ती या.
भरलेलं जार आहे काय? बरं बरं, महागारी हेलपटा होणार. आव हो का, चिवड्या बोलूच देत नाही बघा.
बांगड्या घालल्यावर गोड वाटत.
चला दुसरा बी जार घेऊन जाऊ,
काढल्यावर अशी मेहंदी घातल्यावर
तरी बी पाणी उडलं तर. परी काम उचलते. येऊ
कुकू बघा कुकू.
पिशवी कशी लावली हो?
कुकू कशी लावली?
कशी लावली?
कसा आहे कुकू?
हा
तोंडाला काय लागलंय? काय लागलंय? तर चला परे, रात्री परी पुढे बसली होती तर पडता पडता वाचलो आम्ही हायवेवर
माझा किटलाई.
जा मग.
का नाही. आता इथून पुढं अजिबात बसायचं नाही, पुढं पुढं चिवच बघा. काल व्हिडिओला ही साडी घाल म्हणलं होतं. हो तुला चल, तुला धावतो बांधकाम. ये नाड्या उरक आहे तुझ्यासाठी बाया थांबल्या त्या, उरक पटकन. गडबड केल्यावर बाळा किती चाच पडते काय तर होतंयच, हिच्याकडून चुकतंय. अगं उरक ना पटकन, बाया थांबल्या त्या, पाच बाया थांबल्या त्या, तुझं काय चाललंय?
ए शांत बसा बर का, मार सांडन.
उरक पटकन, काय काय घेतलंय? एका आंब्यासाठी दोन किलो आंबा आणायला लावलं तू.
पप्पा
तुम्ही शांत बसा बर का, मध्ये मध्ये बोलूच करू नका.
हम्म मोबाईल धर. काय
पप्पा तुम्ही येड्यागत कर नका. त्या आंब्याचं मम्मीनं रस केलाय रस. पप्पा बुध बाबा येते त्याची
कुकून कुंकून येते भोंदू बाबा
कुकू येते कुकू कुकू येते
आणि भोंदू बाबा
बरे त्या पिशवीतली वाटत.
कुकू.
आणि भोंदू बाबा कुठून येते? कुठून येते?
पप्पा कुकू येते.
बघा मित्रांनो, या बाईला उरकतच नाही आणि पाच बाया ह्याच्यापाशी थांबल्या त्या. त्या बघा, तुम्हाला धावतो झूम करू नका, इथं वडाचं झाड आहे. त्या बघा कुठे गेलं कुठे गेलं कुठे, हे बघा दिसते ते बघा. चालू केलं वाटतं प्रगती त्यांनी. कवर वाडा बघते ना, चालल्या का काय? थांबल्या त्या थांबल्या त्या. आणि ह्या का ह्या मॅडमचं उरखाना
मॅडम
साखर घे पटापटा. आव
पप्पा
आ तर इकडं चालू आहे आपलं झाला कडे ही थर झाला. आ
माझी मेहंदी पप्पा माझी मेहंदी बघा.
तुझी मेहंदी ह्या काय ह्याला किती इसाळे चिवड्याला काय केलं की परीने काय दावलं की धावतंय.
चार कुठे?
जार दिसाला काय तुला? अरे काय आंधळी बिंधळी झाली का काय तू? तुला जार दिसाला पळायला लागली कुंकड बी. काय करावा, सकाळी जारच्या पाण्याने राडा केलाय सगळा.
ए शांत बसा बरं तुम्ही.
आणि आता मी तुमच्यामुळे झालंय, माझ्यामुळे झालंय.
तू हा तुमच्यामुळं झालाय खर तर एवढं.
पप्पा
एकच मिनिट झालं.
मला पप्पा मम्मी सोबत तुम्ही गडबड करू नका.
काय ग
मम्मी काय तर सांडल.
हा झालं का? आणि चला मी येऊ का फोटो काढाय?
चालली मी. तुमचं काय युट्यूब आहे का? मग नं- नंतर फोन करते.
हा फोन कर मला तिथं.
आवाज देते आवाज.
हा जावा, लय लांब नाही आता. ही नवीन जाग्याला इकडंच चालू केलं. बाया काय म्हणत्या ना तिकडल्या, लगेच म्हणत्यान माणूस घाणी लगेच दुसरीकडे राहायला गेली की आम्हाला इसरली म्हणत्यान. लगेच नव्या बायामध्ये अजून राहायला यायचं तर शिकायला बायांमध्ये मिसळली म्हणत्यान. मी सांगतो मुद्दाम केलंय. हा जावा चिव, जावा जावा मम्मीकडे जा की, जा की त्या. हा आहा आव काय काय केलंय जेवायला मित्रांनो बघा.
पिवळा बटाटा.
थरथर थरथर अंग कापायला लागली मला. म्हणली पहिलं मला पाया पडू द्या, मी थोडीशी पोस्टिंग करतोय ना. आव
मेनू सांगू का काय काय केलाय?
थावा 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 बाका.
पिवळा बटाटा, रस, अ, मसाले भात आणि प- बटाटा आणि पुऱ्या आणि पापड.
आहा पुरी हा का आणि पापड कशा ये
पापडी बघा.
तुझ्या पापड बघा.
माझा पापड बघा.
हे बघा, पुरी पापडी बघा.
ए पुरे पापड.
परे पापड दा परे. तर पडा पाया पडा.
आयो,
कशामुळे पाया पडतात बरं?
आता कशामुळे पडेल म्हणलं काय सांगावं?
पाया पडण्याचं काहीतरी रिझन असेल ना? काय रिझन आहे कसं माहिती नाही?
मला नाही माहित. मला माहित नाही.
कशाला पाया पडते मग मोकार?
मला पडू वाटलं म्हणून पडली.
कशामुळे? काहीतरी कारण पाहिजे ना.
जीव का?
जेव त्याच्याबद्दल नाही काय, पण कशामुळे पडत्यात माहिती पाहिजे ना. त्रास होत ना का पाया पडताना? पाया पडणं हे काय सोपी गोष्ट आहे का? एखाद्या पुढे झुकल्यासारखा असतो विषय. हा
हा सुद्धा काय नाही.
अग ज्या गोष्टी करते त्याच्याबद्दल सगळं माहिती पाहिजे, जाळामुळा सकट. हा कस
मम्मा ह्याच्यात
जीवला मला सांगते.
बरोबर. जेवण झालं सांगा बाय.
बटाटा.
तर झालं सगळं. आ चिव काय आलं? चिवला भूक लागलेली बी कळत नाही, इतकं रडत होतं. आणि परत जेवाय द्यायचं का तर हा
बाबा बघा.
मन येत नाही त्याला अजून. काय ग, काय खाती तो?
इथं बघा.
इथं बघा.
इथं.
काय खाती?
काय पुरी सांग.
पुरी.
पुरी, बटाट्याची भाजी,
पुरी खाती.
बाजू.
अजून अजून काय खाती?
रस, लश.
रस.
तिकडे येते.
तिकला आहे लश. कुठं आहे?
थोड्या दिवसांनी चिवच बोलणार आहे सगळं माझ्या जागी.
शाळेत जाणार आहे ना तू? शाळेत
हा चल बाळा, टाटा कर, टाटा कर, टाटा.
शाळेत नाही जाणार मग. बाय.
नेक्स्ट व्हिडिओ बघा नंतर म्हणायचं आल्यावर.